नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आज आपल्या इथं आहे मस्तपैकी गावरान पार्टी. कोंबडा आणलेला आहे, गावरान कोंबडा. गावरान कोंबड्याला मस्तपैकी मी चुलीपाशी जाळ घालत बसलोय. चूल म्हणजे चूल नाही, आपल्याकडे शेगडी आहे लाकडावरची. बघा हे लाकडं आणि हे शेगडी. त्या शेगडीमध्ये मस्तपैकी मटण शिजाय घातलंय. आता जाळ घालायचं मस्तपैकी. कोंबडा आणलाय, गावरान कोंबडा. आपल्या गावरान कोंबड्या संध्याकाळी पार्टी, भाजी करायची आपल्याला मस्तपैकी. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो शिजलेलं का नाही, पाणी दाखवतो आहे. मी ऑलरेडीच मगाशी पाणी ओतले, थोड्या वेळाने पाणी बघू आपण.
त्याला मी तुका लावले.
तर मित्रांनो बघा, भाजी करताना भाजी झाली की तुम्हाला दाखवतो मस्तपैकी चुलीवरचं झणझणीत चिकन आपल्याला खायचं आहे. आपल्याला कोंबडी, गावरान कोंबडा.
पप्पा, आमचा पण दादू आला.
हा, गावरान कोंबडा खायचं.
आमचा पण दादू.
काय कराय आपल्याला, काय करायचे चिव?
आमचा पण दादू.
चुलीवर काय ठेवले?
मटण कोंबडा तो.
हां, कोंबडा आणलाय मस्तपैकी गावरान कोंबडा. आज रविवार आहे, गावरान कोंबड्याचं मटण करायचं, चिकन.
आज ना कोंबड्याची पार्टी आहे.
कोंबड्याची पार्टी आज मस्तपैकी. हे शिजलं की तुम्हाला दाखवतो मी. आपल्याकडे चूल ही चूल कसली माहिती आहे का? चार्जिंग करायची, चार्जिंग करायची. तर मित्रांनो ही शेगडी आहे लाईटीवरची, ह्याला चार्जिंग करायचं. चार्जिंग केलं, एकदा चार्जिंग केली की 8 दिवस ह्याला चार्जिंग करावे लागत नाही. तुम्ही दिवसभर वापरलं तरी चालेल. तर आता चार्जिंग केली, लाकडं घातल्यात. इथं आहे बटन, काही इथं हे बटन कमी जास्त करायचं. आता हे बंद केलं, आता मी बंद केलं, चालू आत्ता बंद केलं बघा. बघा चालू केलं की गॅससारखं भरभर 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 चालतं. आता हे मस्तपैकी शिजले, शिजलं शिजलं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा कसं शिजतंय, गदा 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 शिजतंय का नाही? हे बघा
पप्पा, तुम्ही एवढं शाळेत का मारता?
मस्तपैकी कोंबडी फ्राय, कोंबडी कच्ची कोंबडी काय संध्याकाळी कोंबडीचं फ्राय खायचं. काय खायचं, काय खायचं संध्याकाळी? कोंबडी खायची, कोंबडी.
पप्पा, तुम्ही नाही व्हिडिओ काढतो का शाळेत?
आ बघा पोरगी काय म्हणते, तुम्ही व्हिडिओ काढताना शायनिंग का करता? मित्रांनो तुम्ही सांगा, मी शायनिंग खातो का? <laughs>